भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! जय श्रीराम!
नमस्कार सर, आपलं नाव?
बबन आहे.
आपली आता सध्या जी सायकलची उदगीर ते अयोध्यापर्यंत यात्रा आहे, आपले किती जणांची टीम आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही पूर्ण पार पाडणार आहात?
आमचे टोटल 42 अयोध्येचे जवान आहेत. हे आम्ही आज 25ला निघून 2 तारखेला अयोध्येला पोहोचणार आहे. साधारण 1620 किलोमीटरचं अंतर आहे. हे टोटल 9 दिवसामध्ये पूर्ण करणार आहे आम्ही.
आणि याबरोबर तुमच्यासोबत मेडिकलसाठी काय तुमची टीम वगैरे आहे का?
हा, मेडिकलसाठी टीम आहे आमच्यासोबत. आमचे डॉक्टर घेतलेले आहे सोबत, परत सायकलचा मेकॅनिक घेतलेला आहे. पूर्ण यंत्रणा सज्ज आहे.
टोटल आता तुमच्यासोबत काय याच्यासोबत सायकलसोबत तुमच्यासाठी व्हॅनिटी व्हॅन वगैरे काही आहे का याच्यासोबत तुम्हाला की सामान काही एक्स्ट्रा कॅरी करण्यासाठी?
आमची स्वतःची गाडी आहे, सोबत स्वयंपाकी आहे, सेवेसाठी माणसं आहेत. एकदम यंत्रणा टाईट आहे आमची.
आता साधारण तुमच्या अंदाजे किती दिवसाचा प्रवास राहील?
हे 9 दिवसामध्ये आम्ही पोहोचणार.
कंप्लीट 9 दिवसामध्ये तुम्ही अयोध्याला पोहोचणार?
अयोध्येला पोहोचणार.
ओके, चालतं. आता साधारण तुमच्या टीममधली उदगीरचे किती आहेत आणि
टोटल उदगीरची टीम आहे, टोटल उदगीर.
टोटल उदगीरचे.
टोटल उदगीर.
तुमच्या क्लबचं नाव काय आहे?
उदगीर सायकलिंग क्लब. ठीक आहे.